नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र वन विभागामार्फत लवकरच आपल्याला मेगा भरती पाहायला मिळणार आहे. टोटलची एकूण जागा आहे ते बारा हजार नऊशे एक्क्याण्णव या ठिकाणी राहणार आहेत आणि पदाचं जे नाव राहणार आहे मित्रांनो ते पाहून घ्या. या ठिकाणी वनसेवक, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर आणि रखवालदार आणखी काही पदांचा जो तपशील आहे जो आपल्याला जाहिरातीमध्ये पाहायला मिळणार आहे. अशा टोटल एकूण बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांसाठी जी मेगा भरती आहे मित्रांनो आपल्याला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण जागांचा तपशील या ठिकाणी पाहून घ्या, कोणत्या विभागामध्ये किती जागा ज्या आहेत भरल्या जाणार आहेत. तर नाशिकमध्ये आठशे सत्त्याऐंशी जागा, छत्रपती संभाजीनगरमध्ये पंधराशे पस्तीस, नागपूरमध्ये अठराशे बावन्न, चंद्रपूरमध्ये आठशे पंचेचाळीस, गडचिरोलीमध्ये चौदाशे तेवीस, अमरावतीमध्ये अकराशे अठ्ठ्याऐंशी, यवतमाळमध्ये सहाशे पासष्ट, पुण्यामध्ये आठशे अकरा जागा, कोल्हापूरमध्ये बाराशे शहाऐंशी, धुळ्यामध्ये नऊशे एकतीस आणि ठाण्यामध्ये पंधराशे अडुसष्ट. सर्वात जास्त जे जागा आहेत मित्रांनो ते आपल्याला नागपूर विभागामध्ये पाहायला मिळतात आणि त्याच खालोखाल सर्वात जास्त जे जागा आहेत ते ठाण्यामध्ये आणि नंतर आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वात जास्त जागा ह्या पाहायला मिळत आहेत. अशा एकूण बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागांवर हे काय होणार आहे मित्रांनो, मेगा भरती या ठिकाणी होणार आहे. जाहिरात लवकरच येणार आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता काय मागितली आहे तर बघून घ्या. तर बारावी पास असणं तुम्हाला गरजेचं राहणार आहे. काही पदासाठी बारावी पास तर काही पदासाठी दहावी पास ही शैक्षणिक पात्रता या ठिकाणी मागितली जाणार आहे. तर तुमच्याकडे बोर्डाचे गुणपत्रक आणि प्रमाणपत्रक असणं गरजेचे राहणार आहे. संबंधित उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं अनिवार्य राहणार आहे. फिजिकल टेस्टमध्ये तुम्हाला काय मागितलं जाणार आहे तर रनिंग मागितली जाणार आहे. पुरुषांकरता पाच किलोमीटर रनिंग राहणार आहे आणि महिलांकरता तीन किलोमीटर रनिंग या ठिकाणी मित्रांनो राहणार आहे. नोंद घेण्यासारखी गोष्ट या ठिकाणी ही जी तज्ज्ञांकडून सांगितली गेली आहे त्यामध्ये तुम्हाला नियमित सराव करायचा आहे, कारण जी जाहिरात आहे मित्रांनो ते लवकरच येणार आहे. भरतीचं जे वेळापत्रक आहे ते अजून निश्चित झालेलं नाही, पण लवकरच ते निश्चित होईल आणि जी जाहिरात आहे ते तुम्हाला पाहायला मिळेल. विद्यार्थ्यांनी नियमित जे वन विभागाच्या ऑफिशियल वेबसाईट आहे त्याला भेट देत राहा, म्हणजे येणारी जी भरतीची अपडेट आहे ते तुम्हाला लवकरच त्या ठिकाणी पाहायला मिळेल. सर्व पदासाठी जी अर्ज प्रक्रिया आहे ती ऑनलाईन स्वरूपामध्येच राहणार आहे. असा हा भरतीचा संपूर्ण तपशील मित्रांनो या ठिकाणी दिलेला आहे. याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही या ठिकाणी येऊन चेक करू शकता. धन्यवाद.